काय सांगाल मोठे, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
आज खऱ्या अर्थाने अ, पक्षाचं मी दहा वर्षे काम करत असताना जी जबाबदारी बाळासाहेब आंबेडकरनी एकनिष्ठ कार्यकर्त्यावर पाडली, आज काळेवाडीचा विकासाचा हा हिस्सा मी उचललेला आहे आणि बाळासाहेबाला हा शब्द दिलेला आहे. आणि मी काळेवाडीच्या प्रभाग क्रमांकामधून हा अ, उमेदवारी अर्ज भरला आहे आणि मी तिथल्या नागरिकांना एकच आवाहन करेल, फक्त एक संधी वंचितला द्यावी, बास, विकास शंभर टक्के होईल.
प्रभागातील अशा कोणत्या समस्या आहेत की ज्यांना प्रामुख्याने तुम्ही ते पाहिजे?
प्रभागातल्या समस्या तर नागरिकांच्या अ, रस्ता आहे. अ, दुसरी गोष्ट बघितलं तर अ, नाले झाले, म्हणजे चेंबर झाले, परत आरोग्य झाले, अ, परत अ, ज्येष्ठ नागरिकासाठी अ, वेरूळ नाही, परत अ, मैदान नाही, क्रिकेट म्हणजे लहान मुलासाठी कुठलंही मैदान नाही, उद्यान नाही. भरपूर अशा अनेक समस्या आहेत जे काळेवाडीच्या प्रभागात नागरिक तर म्हणजे वैतागलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर अख्ख्या पिंपरी चिंचवडमध्ये पाण्याची टाकी आहे, पण काळेवाडीमध्ये पाण्याची टाकी नाही.
तुम्ही ज्या ज्या तुम्ही ज्या उमेदवाराच्या विरुद्ध निवडणूक लढवताय ते माजी नगरसेवक राहिलेले आहेत. काय कसं आव्हान असेल?
माजी नगरसेवकांनी दहा वर्षे ही काम करून सुद्धा कुठेही अजूनपर्यंत काळेवाडीचा विकास दिसला नाही ना. काळेवाडीच्या कुठंही बोर्ड असा स्मार्ट सिटी म्हणून नाही, I love Kalewadi हा बोर्ड नाही, म्हणजे काळेवाडीचा विकासच नाही. दहा वर्ष सत्तेत राहून काय केलं ते माजी नगरसेवकालाच माहिती आहे. पण आता बदल झाला पाहिजे, एक चेहरा नवीन आला पाहिजे तिथं आणि वंचितला संधी दिली पाहिजे नागरिकांनी.
सकाळी बाळासाहेब आंबेडकर शहरामध्ये आले होते, काय संदेश दिला त्यांनी?
बाळासाहेब आंबेडकर अ, शहरात आल्याने बाळासाहेब आंबेडकरांनी हेच सांगितलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक उमेदवार ताकदीने निवडणूक लढवणार आणि निवडणूक लढवत असताना ते हार जीत तो पुढचा प्रश्न आहे, पण वंचितची ताकद या महानगरपालिकेमध्ये दिसणार आहे आणि कमसे कम अ, मताची टक्केवारी तर दिसून येईल.
मतदान काय आव्हान केलं?
मतदानदाताला हेच आवाहन करेल की एक संधी वंचितला द्यावे, बस, विकास शंभर टक्के.